चिखली मुस्लिम बांधव व सैलानी पिंपळगाव सराई येथील बांधवच्या रक्तदानाची वेल गाव खेड्यात बहरली. इस्लाम धर्मानुसार आदिपुरुष आदम अस्सलाम यांच्यानंतर खूप पैगंबर (अल्लाह चा संदेश देणारे) होऊन गेले आणि हजरत मुहम्मद सल्ले अला अलहे वसल्लम मुस्लिम धर्मानुसार हजरत मुहम्मद सल्ले अला अलहे वसल्लम हे शेवटचे पैगंबर म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या जन्मदिवसाच्या शुभदिनी रॅली काढून स्तुती गीत गायले जातात, प्रार्थना केल्या जाते व गोड पदार्थ वाटप करतात. गेल्या चार वर्षापासून चिखली शहरातील मुस्लिम समाजाने एक आगळा वेगळा संकल्प केला व रक्तदानाच्या सर्वश्रेष्ठ कार्याला सुरुवात केली. या सामाजिक व देशहिताच्या कार्यात तरुणांनी हिरिरीने भाग घेतला. पाचशे तेवीस रक्तदात्यांनी रक्तदान करून महाराष्ट्रात दुसरा नंबर पटकाविला. पहिल्या वर्षी रक्तदान करताना जागेच्या व एकाच वेळी बहुसंख्य रक्तदाते आल्याने तारांबळ उडाली व वेळेचा अभाव झाल्याने खूप तरुण रक्तदाते वंचित राहिले हे लक्षात आल्याने पुढच्या वर्षी दोन ठिकाणी रक्तदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या स्तुत्य व सामाजिक कार्याची प्रेरणा घेत सैलानी येथे पण मुस्लिम बांधवांनी रक्तदानाचे सर्वश्रेष्ठ दान करण्यास सुरुवात केली. असे करता करता आज चिखली शहरात मुस्लिम बांधवांकडून रक्तदानाची स्पर्धाच लागल्याचे दिसून येत आहे. हजरत मुहम्मद पैगंबर सल्लेला अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त रक्तदानाचे पाचवे वर्ष व शहरात रक्तदान करणाऱ्या तरुणांचा उत्साह पाहता एकाच वेळी एकाच ठिकाणी इतके रक्तदान करणे शक्य नसल्याने यावर्षी संत सावता माळी भवन, नगर परिषद कार्यालय, हजरत खैरुल्ला शाह बाबा दर्गा व शहरातील ग्रामीण रुग्णालय नवी इमारत, अमडापूर, पिंपळगाव सैलानी येथे रक्तदान होणार आहे. विशेष म्हणजे या सर्वश्रेष्ठ कार्यात मुस्लिमच नव्हे तर हिंदू, बौद्ध बांधवांनी पण रक्तदान केलेले असल्याने या स्तुत्य उपक्रमातून मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोरसाठी जावेद शहा, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.